नमस्कार सर्वांना, मी Jayashree Patil. आज आपण ओल्या वाटाण्याचा रस्सा बनवणार आहे. चला आपण कृती सुरू करूया. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले बघूया. हा वाटाणा घेतलाय, हे टोमॅटो कापून घेतलंय, कांदा कापून घेतलाय, ही आपला घरचा मसाला, थोडंसं मीठ घेतलंय, हा गरम मसाला, थोडीशी हळद, ही खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि आलं ह्याचं वाटण करून घेतलं याचं, आणि थोडंसं शेंगाचं कूट घेतलंय. तेल टाकून घेते थोडंसं, थोडीशी जिरी मोहरी टाकते. जरा जिरं मोहरी तडतडलं की थोडं कांदा टाकते. छान असा गुलाबी रंगावर कांदा भाजून घ्यायचा. कांदा चांगला लाल भाजला आता, आता टोमॅटो टाकून घेते. हे आपलं वाटण केले मी, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण हे टाकून घेते आता. चांगलं भाजू द्यायचं. लसणाचा उग्रपणा असतो ना, मग ते वास येतो. चांगलं भाजू द्यायचं तेलात. मसाला आता चांगला आपला भाजून झाला. आता आपण मसाले घेतले, घरचा मसाला, मीठ, गरम मसाला आणि हळद आता टाकून घेते. चांगलं हलवून घेते तेलामध्ये. थोडंसं पाणी टाकते, मसाला चांगला होतो आपला एकजीव. मसाला एकजीव होतोय ना सगळा. मसाला सगळा एक भाजून झाला आता. आता वाटाणा टाकून घेते आता. हिरवा वाटाणा असता लगेच मऊ होते, त्याला वेळ लागत नाही लई शिजायला, लगेच मऊ होते. जरा तेलात चांगला परतून घ्यायचा, मऊ होते लगेच सगळा. आता वाटाणा चांगला परतून झाला. आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी ओतून घ्यायचं, जेवढा आपला रस्सा पाहिजे तेवढा. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण पाणी ओतून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट आता टाकते थोडंसं. अतिशय सोपा असं झटपट होणारा असा ओल्या वाटाण्याचा रस्सा नक्की ट्राय करून बघा. छान झाला आपला मस्त वाटाण्याचा रस्सा, मस्त वास सुटला. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. तयार झाली आपली आता भाजी. झाला आपला वाटाण्याचा रस्सा तयार. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.